जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत करतो आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.
तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आज म्हणलं काहीतरी एक नवीन ब्लॉग घेऊन येऊया.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
तर काय काय जणांनी कमेंट केली होती की आम्हाला तुमच्या गावातलं मंदिर बघायचं आहे, म्हणजे नाही का ज्योतिर्लिंग काटेबारस यात्रेची मी व्हिडिओ बनवलेली. तर काही जणांनी कमेंट केली की आम्हाला तुमच्या गावातलं मंदिर बघायचं आहे. तर मित्रांनो, तेच मंदिर मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. तर पाच बारा दोन हजार रोजी मी या पृथ्वीतलावरती जन्म घेतलेला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
तर आज त्याचा त्याचा स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. सकाळी उठलो आणि मग म्हटलं की गुरूंचा आशीर्वाद घ्यावा. तर पहिल्यांदा मित्रांनो मी माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद घेतला. नंतर मी आता आईवडिलांचा आशीर्वाद घेतल्यानंतर मग म्हणून म्हणलं की चांगला दिवस सुरुवात करावी. पहिल्यांदा आईवडिलांचा आशीर्वाद घेतला आहे म्हटल्यानंतर मग म्हणलं की देवळात जावं. तर मित्रांनो, आता मी देवळात जाणार आहे, त्याचीच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आवडले तर नक्की लाईक करा.
चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, या कमानीतनं आतमध्ये आलो तर वातावरण एकदम शांत वाटत होतं मित्रांनो. तर इकडं दोन चार माणसं बसलेले, तर म्हणलं आता आतमध्ये जावं. हे आहे मित्रांनो आमचं ज्योतिर्लिंगाचं मंदिर. तर आतमध्ये गेलो इकडून मित्रांनो. आतमध्ये गेल्यानंतर इकडं नंदीचं पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि इकडं आतमध्ये मित्रांनो खूप सारे असे दैवदैवतांचे मंदिर आहेत. तर बघा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर कसं आहे मंदिर आमचं. इथं पहिल्यांदा राम लक्ष्मण सीतेचं दर्शन घेतलं आणि इकडं आहे मित्रांनो विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. कोणतीही पूजा काही असो की श्रींच्या कृपेने सुरुवात होते. तर मित्रांनो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समम निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य शिव सर्वदा. तर मित्रांनो, गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आतमध्ये गेलो.
भानुप्रियाय भवसागरतारणाय कालांतराय
व्हिडिओमध्ये बघू शकता, ह्या आमच्या गुळुंच्यातील म्हणजे महाराष्ट्रातील प्रसिद्ध यात्रा म्हणजे ज्योतिर्लिंग काटेबारस यात्रेचे ज्योतिर्लिंग महाराजांचे देवस्थान आहे.
पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखहरणाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय ऋषिवेश वाहनाय मातंगचर्मवासनाय महेश्वराय दारिद्र्य दुःखहरणाय नमः शिवाय.
खूप प्रसन्न वातावरण आहे मित्रांनो आमच्या इकडं जे मंदिरात. इकडं ज्ञानेश्वरांचे दर्शन घेतले आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर इकडं श्री दत्त मंदिर आहे मित्रांनो. मग आज गुरुवार आता, मग गुरु गुरुदत्तांचे आशीर्वाद घेतले. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.